हाय मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर नवरात्र चालू आहे आणि रोजचं चाललं आहे की रोज नऊ रंगांच्या साड्या नेसणं हे प्रत्येक महिलांना या दिवसावर तर खूप म्हणजे खूपच हे असतं. तसंच मी पण रेडी झाली आणि आरतीला दोन तीन दिवसापासून काही गेलेलीच नव्हती. पाहुणे वगैरे पण होते आणि पिऊ झोपलेली असायची त्यावेळेला नेमकं मग मला काही जाता येत नव्हतं. आणि मग मस्त अशी रेडी झाली आणि म्हटलं पण त्या आधी त्या आधीची ही सगळी प्रोसिजर तुम्हाला दाखवते मी. म्हणजे आपल्याला कुठे जायचं असलं तर आधी आपण सगळं घरचं म म्हणजे तिथून आल्यावर आपल्याला पण धावपळ होत नाही किंवा होणार नाही. आणि हो, कसं असतं, आपण एकदाचे बाहेर निघालो थोडा वेळ पण होऊन जातो आणि बायकांमध्ये गेल्यावर तर आपल्या गप्पा संपत नाही. म्हणून म्हटलं चला आधीच प्रिपरेशन करू. प्रिपरेशन म्हणजे रेडीच करून घेतलं होतं मी जवळपास. मला पनीरची भाजी वगैरे बनवायची होती, मग मी त्याच्यासाठी मसाला करून घेतला, कांदे लसूण अद्रकचं वगैरे आणि भाजी चपाती वगैरे सगळं बनवून घेतलं, कारण की आरतीला थोडा वेळच होता. आणि मग म्हटलं त्याआधी आपण केलेलं बरं, कारण की आठ साडेआठ तर आरतीला सुरू व्हायलाच होत होते. आणि त्यानंतर आपण कसं सगळ्या बायका मिळून गप्पा मारतो आणि मग यायला वेळ होऊन जातो. म्हटलं मग त्यासाठी आपण आधीच करून घेते आणि थोडं उजेड होतच बऱ्यापैकी, तेव्हाच मी स्वयंपाकाला लागून गेले. आणि पटपट असं सगळं करून घेतलं म्हणजे कसं निवांत वेळ मिळतो तयारी करायला. पण आपण काही रोज असं कुठे या वेळेला बाहेर जात नाही, पण सध्या नवरात्र असल्यामुळे आणि तो एक वेगळाच आनंद आहे सध्या. त्याच्यामुळे म्हटलं चला आज जाऊया आणि थोडं तयारी करूया. आणि अवनीच्या स्कूलमध्ये गरबा नाईट पण होती, तिथं पण जायचं होतं. म्हणजे सगळ्याकडून सगळी धावपळ होतीच. मग अशा पद्धतीत काय करायचं, आणि आपल्या लेडीज वर्गाला तर माहिती असतं की आपल्याला कसं मॅनेज करायचं आणि कसं नाही, हे आपल्यालाच जमतं. हे होममेड पनीर होतं, मी बनवलेलं होतं. म्हणजे दूध आणून मला किती दिवसापासून बनवायचं होतं, म्हटलं आज करूया. आणि खरंच इतकं टेस्टी आणि इतकं परफेक्ट झालेलं होतं ना, म्हणजे आपण बाहेरून जे आणतो त्याच्यात काय टाकतात ते लोकं काय नाही आपल्याला काही माहीत नाही, पण हे खरोखर घरी बनवले. आणि मी काही विनेगर वगैरे पण नाही टाकलं होतं. म्हटलं कसं लहान मुलं आहे आपल्या घरात घरात तर म्हटलं नको आपण. मी लिंबूचं पिळून त्याला पनीर बनवलेलं होतं आणि पिऊला खायला खूप आवडतं पनीर, म्हणून ती मला मी कट करत होती त्यावेळेसच मध्ये मध्ये करत होती आणि पनीर घ्यायला येत होती. आणि मंडळी, तुम्ही ब्लॉगला छान असा रिस्पॉन्स देत आहे, हे आपण ब्लॉगला कंटिन्यू कराल आणि रिस्पॉन्स चांगला द्याल. आणि आवडल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. सो तर मस्त असं पनीरची भाजी केली, चपाती केली, भात काही लावला नव्हता, कारण की म्हटलं जाऊ दे दोन तीन दिवसापासून खिचडी वगैरे चालू होती, म्हणून म्हटलं कंटाळा केला, म्हटलं भात नाही करायचा आज, फक्त भाजी आणि चपातीच करायची. आणि मग तिथं गेलो, मस्त दर्शन वगैरे घेतलं देवीचं. आणि द तिथून तिथला देवी मातेचा आपण व्हिडिओ केला आहे. हो, म्हणजे देवीचं इतकं छान रूप, म्हणजे एक टक जर त्या देवीकडे बघत होतो ना तर असं वाटत होतं खरोखर देवी आपल्याला काहीतरी सांगते किंवा आपल्याशी स्माईल करते किंवा आपल्या म्हणजे डोळ्यात डोळे घालून काहीतरी बोलते असं वाटत होतं जणू काही. आणि खरंच ते इतकं मनमोहक रूप होतं ना की काय सांगावं खरोखर, म्हणजे बघून तर अंगाला काटा येत होता अक्षरशः. मी म्हणजे आपण इतर दिवशी आपल्याला इतकं नाही वाटत, पण आपण जेव्हा हे असं घट वगैरे मांडतो, देवीजवळ जातो दर्शनाला, त्यावेळेसच आपल्याला ते जाणवतं. आणि म्हणतात ना ते ख- खरोखर देवी आरामाला आलेली असते माहेरी आणि ती खूप खुश असते, खरोखर खुश असते. जसं आपण माहेरी जातो खुश खुश असतो, त्याचप्रमाणे देवीचं पण आहेच. सो मला देखील ती फिलिंग्स आली देवीमध्ये, म्हणजे मला देवीच्या चेहऱ्याकडे बघूनच वाटत होतं ते. चला असो. आणि मग मस्तपैकी पनीर वगैरे झालं होतं फ्राय करून पण, आणि इकडे चपात्या लाटून घेतल्या पटपट. आणि म्हटलं चला आज काही एवढं छोटे छोट्या करत बसायचं नाही, कारण की मला वेळ पण होत होता आणि बाजूच्या ताई पण सांगत होत्या की चला लवकर या. म्हटलं पटपट करून घेऊ. आणि मग मी थोड्या मोठ्या मोठ्या साईजच्या चपात्या बनवल्या, कारण की जेव्हा आपल्याला वेळ होतो किंवा आपल्याला घाई असते ना त्या तेव्हा हा एकच मार्ग अवलंबायचा की रोजसारखं हळूहळू केलेलं काही परवडणार नाही, कारण की आपल्याला निघायचं पण असतं, तयारी असते. परत मला पिऊची पण तयारी होती आणि तिची तर रडरड का चालली होती, तिचं असं असं तयारी केली म्हणजे आपण लगेच निघायला हवं, म्हणजे तिला थोडं आपण वेट करायचं नाही असतं. म्हणून मी जवळपास काय करते, आधी मी रेडी होऊन जाते आणि मग तिला रेडी करते, म्हणजे आपला टाईम बरोबर मॅनेज होऊन जातो किंवा तिची पण रडरड होत नाही. मग आणि पनीर फ्राय केलेल्या त्याच तव्यावर मी चपाती पण टाकली, पहिली चपाती. आणि ती चपाती खूप मऊ मऊ होते मस्त, कारण की आपण तुपात पनीर फ्राय केलेलं असतं, त्याच्यामुळे बटर असलं नसलं काही प्रॉब्लेम नाही, कारण की पनीर अस तूप असलं तर चालून जातं. मग चपाती करून घेतल्या आणि मस्तपैकी तिथून आल्यावर मग काय नुसतं हातपाय तोंड धुतले आणि जेवायला बसलो. इतकं म्हणजे असं वाटलंच नाही. आणि त्याच्यानंतर अवीच्या स्कूलमध्ये गेलो, तिथं गरबा नाईट वगैरे होती. आणि मी आदल्या दिवशी तो गरबा दांडिया खेळलेली, त्याच्यामुळे मग म्हटलं आता इथं काही नको, कारण की पाय खूप दुखायला लागले होते. आणि आपण कसं रोज करतो तेव्हा तेव्हा म्हणजे रोज जर दांडिया खेळायला गेलो तर आपल्याला तसं काही होत नाही किंवा पाय दुखणे वगैरे, पण असं अचानक एखाद दिवशी गेलो ना तर सेकंड डेला खूप पाय दुखतात. तसं कोणाकोणाच्या बाबतीत होतं, माझ्या बाबतीत तरी होतं, मला तरी वाटतं. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, माझी ग्रीन कलरची साडी कशी वाटते ते पण सांगा. आणि सिंथेटिक सिम्पल अशी साडी वेअर केलेली होती मी. आणि बघा इकडे गरबा नाईटचं छान असं सगळे टीचर्स वगैरे त्यांनी पण छान तयाऱ्या केलेल्या होत्या, गरबाचे ड्रेस वगैरे घातलेले होते.
आणि हा व्हिडिओ अवनीशने घेतला होता. आणि बघा देवीचं किती मनमोहक रूप आहे ते, काय कलर साडीचा आणि ते जणू काही देवी माता आपल्याशी बोलते, इतकं सुंदर ते रूप त्यांचं दिसत होतं. आणि खरंच म्हणजे नवरात्र खरंच नवीन नवीन दिवस आहे ते सगळे, असं इतकं भारी वाटतंय आणि असं वाटतं जणू काही ही नवरात्र संपायलाच नको असं देखील वाटतं, इतकं छान. तर गाईज, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर चला मंडळी, तुम्ही पण दर्शन घ्या देवीचं आणि सगळ्यांना टाटा बाय बाय.